नमस्कार, माय बोलीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या भारतीय संस्कृतीत सणांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यायोगे वैज्ञानिक दृष्टिकोन जपला तर जातोच, पण आपला आनंदही द्विगुणित होतो. ऐका सण ही कविता. सण आला नागपंचमीचा, नाही आनंदाला पारावार, झोका खेळून भिडू गगनाला, नटून मिरवे नवी नवरी जशी, ऋतूंचं हे कोंदन फुलांचं भरलं अंगण, सरीवर सरी येतात पडून ऊन त्यावर, खेळ खेळू फुगडीचा आली मंगळागौर, काय तुझं माझं दुःख उगाळून होणार नाही बरं, झिम्मा झिम्मा खेळू लहानपणीचे दिवस जपू, घालू भरजरीच्या साड्या नथ नाकात शोभेल, निसर्ग खुलला रूप माझंही खुलवील, ओढ नाविन्याची ध्यास नाविन्याचा, ऋतू पर्वे ऋतू येतील जातील, फिरुनी फिरुनी मनाला उभारी देतील, सण साजरे करुनी जीवनात रंग भरुनी, पाहे इंद्रधनुष्य कसा, म्हणेल वाटतो तुमचा हेवा. कशी वाटली कविता? कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.